नाश्त्यासाठी असो, नैवेद्य किंवा प्रसाद म्हणून अतिशय पौष्टिक आणि तितकाच पारंपरिक असा हा पदार्थ म्हणजे गोड लापशी. लापशी जर खाल तर तुम्हाला आजीची आठवण नक्कीच येईल. अतिशय झटपट साध्या सोप्या पद्धतीने आज आपण लापसी बनवणार आहोत, तीही कुकरमध्ये. पाण्याचं आणि गुळाचं योग्य प्रमाण घेऊन दाणा आणि दाणा अगदी सुटसुटीत व्हावा यासाठी आज ही लापसी तुम्ही जरूर ट्राय करा. कुकरमध्ये लापसी बनवणार आहोत. 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं, थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणं अगदीच ऑप्शनल आहे, नुसते खोबऱ्याचे काप घालूनही बनवू शकता. 1 मिनटं हे चांगलं परतवून घेतलं, ते काढून घ्यायचं आणि 5 हिरवी वेलची तुपावर परतवून घेतली. त्यामध्ये 1 कप लापसी घालून घ्यायची. लापसी म्हणजे गव्हाचा जाड असा भरडा असतो आणि तोही आपल्याला तुपावर छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. भाजताना पुन्हा त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं. गॅस कमी आचेवर ठेवून खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. भाजण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात. पण ते भाजलं आहे की नाही कसं ओळखणार, तर भरडा म्हणजे हे जे दाणे आहेत ते छान असे पांढरे होतात. भाजल्यानंतर त्यांचा रंग बदलतो. पांढरे शुभ्र असे लाह्यासारखे दिसायला लागले की लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. 1 कप आपण लापसी घेतली, यासाठी घालायचं आहे 2 कप पाणी. पाणी किंवा दूधही वापरू शकता. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कुकरला झाकण लावायचं आणि कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा. पातेल्यामध्ये 1 कप गूळ घालून घेऊया. कोणताही गूळ वापरू शकता. जेवढा भरडा घेतला तेवढाच गूळ घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. 3/4 कप म्हणजे 1.75 कप पाणी घालून घ्यायचं. आता हे मिश्रण तयार करायचं आहे. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे उकळवून घ्यायचं. गूळ फक्त वितळला पाहिजे एवढंच हे उकळवायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे 1 कप साखरही वापरू शकता, पण लापसी खावी तर गुळातलीच. आता हे मिश्रण तयार झालं. खूप जास्त आटवायचं नाही कारण आपल्याला त्याचा पाक करायचा नाही. फक्त गूळ आणि पाणी व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी हे उकळवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करायचा. तोवर कुकरही थंड झाला आहे. झाकण काढूया आणि हे बघा अगदी परफेक्ट अशी लापशी शिजली जाते. कुकरच्या 3 शिट्ट्या आणि एकदम मोत्यासारखी प्रत्येक दाणा मोकळा होईल इतकी सुंदर ही लापशी शिजली जाते. हीच लापशी जर तुम्ही कढईमध्ये बनवायला जाल तर शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. लापशी शिजवण्यासाठी 2 कप पाणी पुरेसं आहे. एवढ्या पाण्यामध्ये अगदी परफेक्ट लापशी शिजली जाते, एकदम मोकळी सळसळीत. त्यामध्ये आपण जे गुळाचं मिश्रण तयार केलं आहे तेही घालून घेऊया, पण ते गाळून घाला कारण गुळामध्ये बारीक असा कचरा असतो आणि तो निघून जावा म्हणून हे गाळून घ्यायचं. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि 5 मिनिटं मध्यम आचेवर हे पुन्हा चांगलं शिजवून घ्यायचं.
लापसी हा असा पदार्थ जो नैवेद्यासाठी, प्रसादासाठी किंवा नाश्त्यासाठी प्रत्येक घरात बनवलाच जातो. अतिशय पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी. लापसी खाल्ल्यावर आजीच्या हातची लापसी तुम्हाला नक्कीच आठवेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं. 5 मिनिटं हे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर खसखसही वापरू शकता. तर 2 चमचे खसखस घालायची. इथे मी खसखस वापरलेली नाही. लापसी तुम्ही दुधातही बनवू शकता. जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर लापशी शिजवतानाच 2 कप दूध घालून मग कुकरच्या 3 शिट्या काढून घ्यायच्या. जर ओलसर लापसी खायला आवडत असेल तर लगेचच गॅस बंद करायचा, पण थोडीशी कोरडी हवी असेल तर पुन्हा 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं आणि बघाल तर अगदी परफेक्ट अशी आपली ही लापसी तयार झाली. प्रत्येक दाणा मोत्यासारखा मोकळा झाला आहे. कुठेही चिकट अशी ही लापसी तयार झाली नाही. अगदी झटपट पौष्टिक अशी ही नाश्त्याची रेसिपी खायला तर चविष्ट आहे, बनवायला तितकीच सोपी. गरमागरम गुळाची लापसी आणि त्यावर मस्त अशी साजूक तुपाची धार. मग अजून नाश्त्याला काय पाहिजे? बनवा आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.